मिरज आरोग्य व कला पंढरीत लक्ष्मी मार्केट जुन्या फायर ब्रिगेड ऑफिस नजीकच्या चौकाला तिरंगा चौक नामकरणाची मागणी मार्गी. मिरज महानगरपालिका उजव्या बाजूला जुन्या फायर ब्रिगेड ऑफिस जवळील फुलारी कॉर्नर मिळालेल्या चार रस्त्याला तिरंगा चौक असे भारतीय संविधानिक लोकशाहीतील जनमानसांच्या हृदयात नेहमी प्रेरणा देणारे नामकरण भारतीय संविधानिक गौरव दिन व भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून 2022-23 मध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका माननीय आयुक्तोसो व उपायुक्तोसो यांना निवेदनाद्वारे मागणी करून सदर कॉर्नरला तिरंगा चौक असे भारतीय प्रजासत्ताक दिनी फलक लावण्यात आला होता. सदर बाबीचा नियमित पाठपुरावा हिरकणी न्यूजचे डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर, तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे संपादक जनाब सलीमभाई अत्तार, शिवराज्य सफाई कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष माननीय रमेश अण्णा लाड, माननीय रियाज ढाले करीत होते. त्याचे द्योतक म्हणून सदर तिरंगा चौक नामकरण विषय मार्गी लागला असून सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आदरणीय वैभवजी साबळे, उपायुक्त मालमत्ता विभाग यांनी त्वरित दखल घेऊन वरील शिष्टमंडळास आपले म्हणणे मांडण्यासाठी मंगळवार दिनांक 22/1/2024 रोजी दिनांक 16/1/2024च्या लेखी पत्राद्वारे बोलवण्यात आला आहे. निश्चित येत्या 26/1/2024 भारतीय प्रजासत्ताक दिनी समस्त भारतीय संविधानिक बंधू भगिनी यांना साक्ष ठेवून मिरज नगरीचे दिग्गज सामाजिक कार्यकर्ते, सेवा देणारे अधिकारी, समाज प्रतिनिधी, पक्ष प्रतिनिधी, पत्रकार बंधू तसेच भारतीय सैनिक क्रांतिकारकांच्या सन्माननीय उपस्थितीत तिरंगा चौक नामफलक अनावरण सोहळा साजरा करण्यात येईल, असे डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर यांनी सांगितले. भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू हो. हिरकणी न्यूज करिता डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.